आगामी गणेश अनुषंगाने आज सांगोला तालुक्यामध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली या बैठकीला सर्व मंडळाचे पदाधिकारी गावातील प्रतिष्ठित ना नागरिक सर्व शासकीय अधिकारी आणि आमदार हे उपस्थित होते त्याच्यात गणेश मंडळांना ज्या सूचना देण्यात आल्या त्याच्यात त्यांनी मंडप कसा टाकावा मंडप टाकत असताना रस्त्याची एक तृतीयांश बाजू त्यांनी वापरावी दोन तृतीयांश बाजू बाजू ही वाहतुकीसाठी मोकळी ठेवा ठेवावी सर्व प्रकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या सर्व प्रकारच्या परवानग्या घे घेण्यात त्यांच्याकडून घेण्यात याव्या त्यांनी स्वतः मूर्तीच्या सुरक्षितते कर, करिता एक चोवीस तास रक्षक नेम नेमावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे जो आपला ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्या ध्वनी प्रदूषण कायद्याने ज्या डी मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या डी मर्यादेच्या अनुषंगानेच योग्य तो त्यांच्याकडून साऊंडचा वापर होण्यात व्हावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे त्यांनी सामाजिक उपक्रम हे त्यांच्याकडून घेण्यात यावे ज्यात रक्तदान असेल आरोग्य शिबिर असेल हरित वारी हा आपला जो उपक्रम चालू आहे त्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा सुद्धा त्यांना सांगण्यात आलं यावर्षी आपण सांगोला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गणराया अवॉर्ड्स चालू केलेले आहेत आपल्याकडे जे सात चौकी आणि बीट आहेत त्या सर्व बीटमधून आपण तीन पुरस्कार देणार आहोत त्याचप्रमाणे सांगोला शहरातूनसुद्धा आपण प्रथम द्वितीय आणि तृतीय असे पुरस्कार देणार आहोत अजून अजून मंडळांची नोंदणी चालू आहे सध्या जी माहिती आहे त्यानुसार मला वाटतं एकोणतीस मंडळांनी आत्तापर्यंत नोंदणी केलेली आहे पण अजूनही ती प्रोसेस चालू आहे टोटल दोनशे सत्तर मंडळ टोटल दोनशे सत्तर मंडळांनी आत्तापर्यंत ॲप्लिकेशन केलेले आहे बरोबर सर्वांचा आवडते विषय म्हणजे गणपती दिवसामध्ये जे असतो त्या सर्व तुमचं काय आव्हान असेल मी सर्वांना या आपल्या आपल्यामार्फत एक आवाहन करू इच्छितो की विजेचे दुष्परिणाम हे खूप मोठ्या प्रमाणावर समाजात दिसून येतात त्यामुळे अशा प्रकारची जी साऊंड सिस्टीम लावली जाते आणि ज्या भिंतीच्या भिंती तयार केल्या जातात तर ह्या कृपया आपण तयार करू नये जे आपल्याला ध्वनी प्रदूषण कायद्याने जे लिमिट लिमिट्स दिलेल्या आहेत त्या अं, लिमिटच्या अंतर्गतच आपल्याला जो जी काही आपली साऊंड सिस्टीम आहे ती आपण वाजवावी आणि पारंपरिक वाद्य याला आपण प्रिफरन्स द्यावा आणि पारंपरिक वाद्य मोठ्या प्रमाणात आपण वापरावे अजून आपली बैठक झालेली नाही पण आपली बैठक आपण बोलवलेली आहे आज पण आपण ते बोलवलेले होते आता मला ती कल्पना नाही ती बैठकीला होती आजच्या बैठकीला होती ते कसं आहे की दहा वाजेपर्यंत हा आपला रेग्युलर वेळ असतो परंतु विसर्जनाच्या काही दिवशी महाराष्ट्र शासनाकडून आणि माननीय जिल्हाधिकारी हो महोदय यांच्याकडून वेळेमध्ये सूट दिलेली जाते ती सूट जशी येईल त्याप्रमाणे ती आपल्याला सांगण्यात येईल काय बघा आपल्या आपल्याकडं जे मागील गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे दाखल असणाऱ्या सर्व आरोपींवर आपण कडक प्रतिबंधात्मक कारवाई करतो त्याचप्रमाणे आपण दोनपेक्षा जास्त गुन्हेगा दाखल असलेल्या आरो आरोपींची एक यादी तयार केलेली आहे त्या सर्व आरोपींवर आपण प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे त्यांच्यावर आपण बी एन एस एसचा जो नवीन कायदा आहे त्याप्रमाणे एकशे सव्वीस एकशे एकोणतीसची कारवाई करणार आहे तसेच काही आपण ठराविक लोकं आयडेंटिफाय केलेले आहेत की ज्यांनी आपल्याला यापूर्वी कधी त्रास दिलेला असेल त्या लोकांना आपण पूर्ण गणेश उत्सव आणि ईद एकदा या काळामध्ये त्यांना आपण तालुक्याच्या बाहेर टाकणार आहे त्यांच्यावर आपण कारवाई करून त्यांना तालुक्याच्या बाहेर त्यांच्यावर हद्दपरीची कारवाई करणार आहोत नाही नाही असं नाही होणार आपण यावेळेस आपण आप यावेळेस आपण ती यादी पण पब्लिश करू की ज्यांच्या ज्यांना आपण एकशे चव्वेचाळीस दोन किंवा जुन्या सी आर पी सी एकशे चौवेचाळीस दोन खाली ज्यांना आपण हे केलं होतं तसं ज्यांना आपण बाहेर टाकणार आहे बाहेर काढणार आहे किंवा ज्यांच्यावर जी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे ती आपण पब्लिश करू नावानिश्चित आपण ती हे करू ठीक आहे गणेश नारायणसाहेब तुम्ही काय सूचना करा का जे आता आपण म्हणतो वृक्षारोपण करणार आहे आपण सामाजिक उपक्रम आपण घेणार त्या संदर्भात आपण जे काही असतील किंवा मिरवणुकीच्या विरुद्ध अनेक डान्स दोन पक्षांचे विरुद्ध कार्यक्रम असतो तर तुमच्याकडून कसं काय मार्गदर्शन त्यांना करता सर्व गणेश मंडळांना माझी ही विनंती आहे आव्हान आहे की आपण जे त्याला प्रोत्साहन म्हणून आपण हे अवॉर्ड सुद्धा ठेवलेले आहेत आणि ह्याच्यात आपली जी मार्किंग सिस्टीम राहणार आहे ती मार्किंग सिस्टीम अशीच राहणार आहे ज्यांनी विधायक कामं केली ज्यांनी रक्तदान असेल सामाजिक उप उपक्रम असतील वृक्षारोपण असेल अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यांनी घेतले त्यांना आपल्याकडून जास्तीतच म्हणजे त्यांना त्या मार्किंग सिस्टीममध्ये जास्त वेटेज दिलेला आहे तर त्यामुळे सर्वांनीच असे चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून गणपती स्थापनेमागचं जे उद्दिष्ट होतं जे ध्येय ते ध्येय आपल्याला सा साध्य करता येईल

शांतता कमिटीची आणि दर तीन महिन्याला नागरिकांशी संवाद असा आपण एक प्रयत्न करून बघूया शांतता कमिटी हे जसे जसे सण उत्सव येतात त्यावेळेस फक्त ठराविक लोकच न बोलवता आपण त्या सर्व समाजातील घटक त्यात कसे हजर राहतील हा आपण प्रयत्न करूया जेणेकरून आपला सुसंवाद राहील तुम्ही आहातच ना संवाद करायला